अनेकदा अशा निष्काळजीपणामुळे अनेक लोकांना जीवसुद्धा गमवावा लागतो. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की पुलावरून पाणी जात आहे आणि तरीसुद्धा एक दुचाकी चालक तरुण पूल ओलांडण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा तोल जातो आणि तो दुचाकीसह पुराच्या पाण्यात वाहून जातो. पुढे त्याच्याबरोबर जे काही घडलं ते पाहून कोणालाही धक्का बसेल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला नदीला पूर आलेला दिसून येईल आणि पुलावरून पाणी वाहून जाताना दिसेल. पुलावरून पाणी वाहत जात असताना सुद्धा काही लोक पूल ओलांडण्याचा प्रयत्न करत आहेत. पुलाच्या शेजारी काही लोक जमलेले दिसत आहेत. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की एक तरुण दुचाकी चालवत पुलावरून जाताना दिसतो, पण पुलावरून पाणी जात असल्यामुळे त्याचा तोल जातो आणि दुचाकीसह तो पुराच्या पाण्यात वाहून जातो. पण तितक्यात पुलाच्या शेजारी उभे असलेले काही तरुण मदतीला धावतात आणि त्याचा जीव वाचवतात, पण त्याची दुचाकी मात्र वाहून जाते. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. या व्हिडिओवर लिहिलंय माणुसकी. A2T लायक्रीज या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओवर अनेक युजरनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरनं लिहिलंय, गावातील आहे म्हणून माणुसकी असणारच, शहरातील लोक तर फक्त दुरून पाहत असतात. तर एका युजरनं लिहिलंय, लाल टी शर्ट घातलेल्या तरुणानं मन जिंकलंय, अशीच माणुसकी सर्वांनी दाखवावी. आणखी एका युजरनं लिहिलंय, आमच्याकडे व्हिडिओ आहे, याची दुचाकी सुद्धा बाहेर काढली. एक युजर लिहितो, कॅमेरामॅन का कधीच मदत करत नाही?